हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की एक कमेंट, एक लाईक आणि व्हिडिओ शेअर करायची आहे, जेणेकरून साडीची प्राईस पण समजेल तुमच्या मैत्रिणीला आणि तुमच्या बहिणीला, कोण असतील ते रिलेटिव्ह, त्यांना शेअर करायची आहे व्हिडिओ आणि नक्की एकदा बघायला सांगायचे आहे. कारण जान्हवी साडी सेंटरमध्ये खूप सुंदर असा स्टॉक दिसाड म्हटलं तरी येत असतो आणि छान अशा साड्या दाखवल्या जातात. तर जे कोणी असतात नवीन नवीन, म्हणजे व्हिडिओ कायम सगळे बघतात, व्ह्युअर्स चांगले आहेत आपले, पण नवीन तुम्ही जर बघत असताल आणि व्हिडिओ तुम्हाला कायम बघायचे असतील तर भरपूर जणांना आयडिया नसते की रोज कंटिन्यू व्हिडिओ पडेलच म्हणून. तर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला रोजच्या अपडेट येत राहतील आपल्या. तर आपण पाहणार आहोत सुंदर अशी चंद्रकोर साडी आणि चंद्रकोरमध्ये आलेला आहे छोटंसं असं टिंब, कारण मकर संक्रांत स्पेशल साडी आहे. आणि हा जो काही पसारा दिसतोय, दिवसभर क्लायंट असल्याचाच पसारा आहे. छान अशी चंद्रकोर साडी आली आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे ओनली 1200 रुपये प्राइस असणार आहे. दिवसभर क्लायंट असतं, त्याच्यामुळे आपण काही व्हिडिओ घेत नाही, पण स्पेशली तुमच्यासाठी मी व्हिडिओ करायला घेतलेली आहे. सुंदर अशी चंद्रकोर साडी बघा, ब्लॅक कलरची साडी, पदर पण सुपर्ब आहे, पैठणीमध्ये जाणारी साडी आहे. सेल्फ काठ आहे, चटई काठ, सुंदर असा काठ पाहून घ्या. आणि आता मकर संक्रांतला ब्लॅक कलर तर वेअर केलाच जातो, तर ही साडी तुमच्या फायद्याची असणार आहे. तर ही अशी चंद्रकोर साडी आहे आणि आपल्याकडे न्यू पॅटर्न आलेला आहे, खास करून मकर संक्रांतीसाठी. पहा, थोडंसं खोलून पण दाखवते. आपली एक साडी आपली सेल झालेली आहे, तर मी दाखवते खोलून. रॉयल ब्ल्यू कलर, सगळ्यांचा favourite royal blue colour sale झालाय आणि त्याचा ब्लाऊज पीस पण पाहायचा आहे कसा असणार आहे. तर ही पहा रॉयल ब्ल्यू पैठणी, सगळ्यांचा फेवरेट कलर आणि ट्रेंडिंग पण म्हणता येईल, कारण कोणत्या कलरला आपण म्हणतो तो ट्रेंडिंग आहे. तर बघा कसं सुंदर ब्लाऊज पीस आलाय. सगळ्या ब्लाऊजला आरीवर्क आलेला आहे आणि कमीत कमी एवढंच आरीवर्क करून घ्यायचं म्हटलं तर व्यवस्थित घेताय का जर जवळून पण दाखवा कसं दिसतंय आरीवर्क. तर एवढ्याच तुम्हाला ब्लाऊजला आरीवर्क करून घ्यायचं असेल तर कमीत कमी तुमचे 2 ते 3 हजार रुपये लागतात. तर तेवढ्याच प्राईजमध्ये तुम्हाला सगळी साडीच मिळून जाते. पहा, सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे आणि शिवाय शिवशाही पैठणी आहे. सुंदर असं ताना सिल्क कपडा आलेला आहे बघा, पैठणीचा प्युअर कपडा आलेला आहे. आणि ही पहा साडी, काय सुंदर साडी आली आहे, एकदम भारी साडी, कॉपर पैठणी, छान अशी कॉपर पैठणी तुमच्या भेटीला आणलेली आहे राणीताईंनी. आणि पहा काय सुंदर पदर आलाय, हा असा पदर आहे, छान असा कॉपर शिवशाही पैठणी म्हणता येईल, सुंदर अशी पैठणी, रॉयल ब्ल्यू सगळ्यांची फेवरेट पैठणी आपल्या इकडे आलेली आहे. आणि तुम्हाला एक सारख्याच जरी साड्या लागत असतील, उंची पहा काय उंची आहे साडीची, <laughs> 4 फूटची उंचीच आहे साडीची, छान अशी शिवशाही पैठणी. आणि ही साडी आपली सेल झालेली आहे, पण पूर्ण मी खोलून दाखवणार नाहीये. अशी असणार आहे, ऑल वर्क बुट्टी असणार आहे ह्या साडीला. तर साडीला ऑल वर्क बुट्टी येणार आहे, शिवशाही पैठणी आहे. शिवाय पदर सुद्धा सुंदर आलेला आहे, शिवशाही पैठणी याच्यामुळेच ओळखली जाते. आणि पहा ऑल वर्क बुट्टी आहे, ही अशी पैठणी असणार आहे. हिच्यामध्ये कलर बघून घ्या आणि तुम्हाला साडी आवडत असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागून घेऊ शकता. कॅश ऑन डिलिव्हरी नाही आपल्याकडे, आपण फक्त ऑनलाईन ज्यांचं पेमेंट येतं त्यांनाच साडी देत असतो. तर हा रॉयल ब्ल्यू कलर, सुंदर असा royal blue colour available colour बघून घ्या. आणि जास्त ट्रेंडिंग जे कलर चालतात तेच आपल्याकडे असतात. हा आहे चॉकलेटी सुंदर असा कलर, जवळून पहा. पैठणी आवडली असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायची आहे प्लीज. तर साड्यांचा स्टॉक पाहून घ्या तुम्ही. हा आहे छान असा राणी कलर, व्हिडिओमध्ये थोडा रेड वगैरे पण दिसत असेल पण राणी कलर आहे. आणि छान असा बॉटल ग्रीन कलर. जे कलर ट्रेंडिंग असतात तेच आपण जास्त करून स्टॉक ठेवत असतो. तर हे 4 कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला जर यातून चार्ट भेटतो, तुम्हाला जर यातून ऑल कलर वेगळे कलर पाहायचे असतील किंवा हवा असेल यातला वेगळा काही कलर, तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला चार्ट मिळून जाईल कलरचा, कसे कसे कलर असणार आहेत. आणि ह्या साडीची सेलिंग आपण ठेवलेली आहे. बाहेर मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 3200 रुपयापर्यंत असते. तर हिची प्राइस आपण ठेवलेली आहे फक्त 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 3000 रुपये. आणि जे व्हिडिओ कोणी बघून येतील त्यांच्यासाठी अजून पण ऑफ होणार आहे. तर लवकरात लवकर फायदा घ्यायचा आहे. जान्हवी साडी सेंटरमध्ये साड्या खरेदी करून तुम्हाला सूट मिळणार आहे. छान अशा साड्या स्टॉक आलेला आहे पहा.
आणि ही पण साडी पहा, काय सुंदर साडी आली आहे. लेहरिया पॅटर्न विथ तुम्हाला याची व्हिडिओ पण भेटली होती, अपडेट पण मिळलं होतं. काठ पहा, काय सुंदर काठ आलाय. दागिना सिल्क साडीचा पैठणीचा काठ आलेला आहे आणि पदर सुद्धा अप्रतिम आलेला आहे. पहा, ब्रॉकेट कपडा, एकदम सुंदर असा सॉफ्ट कपडा आलेला आहे. पहा, पदर बघा, काय सुंदर गडद कलर आलाय. आणि इकडे पण पहा, काय सॉफ्ट पैठणी आलेली आहे आणि ऑल ओव्हर सुरुस्की पण आली आहे साडीला. आणि आता लगबग जी चालू झालेली आहे, लगन सरायची तर आहेच आहे, पण पुढे जाऊन संक्रांत येते पहा. आणि ऐन संक्रांतीला साडी ती खरेदी केली तर तुम्हाला ब्लाऊज शिवून भेटत नाही, तर पटकन यायचे खरेदीला जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. पहा, काही छान ब्लाऊज पीस आलाय. तर हा असा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल असतो आणि नक्कीच तुम्हाला जर साड्या आवडत असतील तर एक वेळ व्हिजिट करायला या आमच्या शॉपमध्ये.